ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर लगत असलेल्या आशेळे गावातून उल्हासनगर गुन्हे शाखेने केलेल्या धाड कारवाईत एका बांगलादेशी पुरुषाला ताब्यात घेतलाय. हा पुरुष दोन वर्षांपूर्वी भारत बांगलादेश सीमा ओलांडून उल्हासनगरात आला होता. उल्हासनगर गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी सुरेश जाधव यांना गुप्त बातमीदारामार्फत विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आशेळेगावमधील कृष्णानगर येथे बांगलादेशी नागरिक राहत असल्याची माहिती मिळाली. प्राप्त माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण खोचरे, सचिन कुंभार, पोलीस कर्मचारी सुरेश जाधव, सतीश सपकाळ, शेखर भावेकर आदी पोलीस पथकाने सापळा रचून शहाजहान मुल्ला वय वर्ष पस्तीस याला ताब्यात घेतलाय. हा पुरुष मागील दोन वर्षांपासून वास्तव्यास होता. तो उपजीविकेसाठी बांधकाम क्षेत्रात बिगारी म्हणून काम करायचा. कायदेशीर कारवाईसाठी विठ्ठलवाडी पोलिसांना हस्तांतरित केलाय. आतापर्यंत वीस बांगलादेशी रहिवाशांवर उल्हासनगर गुन्हे शाखेने कारवाई केली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.